तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. राज्यातील सरसकट नागरिकांची कर्जमाफी करणं होणार आहे. सरकारचा नवीन निर्णय जाहीर, GR सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा लागणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. आता सरकारचा GR pass झालेला आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. जुलै 2019 ते 2000 ऑगस्ट 2019 या कालावधीत अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकरी कर्जबाजारी असल्याप्रकरणी मदत मिळणार आहे. या संदर्भात विस्तृत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यानुसार बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाची माफी करण्यासाठी 52,00,565 रुपये वितरित करण्यात येणार आहे. तसेच 2023च्या हिवाळी अधिवेशनामध्ये 379 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी या बाबतीत शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी वापरण्यात येणार आहे. यानुसार GR नुसार वितरण करण्यात येणार आहे आणि हा GR आपल्या जिल्ह्यांमध्ये सर्वसामान वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधी अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्या बांधवांना ही मदत वितरित करण्यात येणार आहे. बाधित जिल्हे आणि पीक कर्जमाफी जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधी महाराष्ट्रातील काही जिल्हे अतिवृष्टीमुळे बाधित झाले होते. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्जही या परिस्थितीमुळे वाढले होते. अशा बाधित जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यामध्ये पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोकण आदी इत्यादी जिल्हे आपल्याला हे करण्यात आलेले आहे, जाहीर करण्यात आलेले आहे. या पूर परिस्थितीमध्ये ह्या जिल्ह्यांमध्ये अतिनुकसान झालं होतं. पिकांचं पीक आहे हे पाण्याखाली गेलं होतं, त्यामुळे यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान झाले होते. अशा शेतकऱ्यांना सरकारकडून पीक कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अनुषंगाने GRमध्ये तरतूद देखील काढण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक बळकटीकरण अतिवृष्टीमुळे बाधित झालेले शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडले होते. या कर्जमाफीमुळे यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार आहे. निधीची तरतूद करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जाचा ताण कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे कर्जमाफी व निधीची तरतूद त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील हंगामात आपली पिके घेण्यास व उत्पादन वाढवण्यास मदत मिळेल. याद्वारे शेतकऱ्यांचे आर्थिक बळकटीकरण होण्यास मदत होणार आहे. शेती व्यवसायाला चालना. जुलै 2019 ते 2019 ऑगस्ट कालावधी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानामुळे काही भागांमध्ये शेतकरी कर्जबाजारी झाले होते. त्यामुळे त्यांनी शेती व्यवसाय करण्यासाठी अडचणी येत होत्या. शेतकऱ्यांच्या या पीक कर्जाची माफी करण्यात येणार आहे. याची काळजी या कर्जाची ताण आणि कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे ते पुन्हा आपल्या शेती व्यवसायाकडे लक्ष देऊ शकतील. त्यामुळे शेती क्षेत्राला चालना मिळेल व शेतकऱ्यांच्या उत्पादकतेत वाढ होण्यास मदत होईल.
शेतकऱ्यांवरील ओझे कमी होण्यास मदत होते. कर्जमाफीमुळे जुलै 2023 ते 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांवरती असलेले आर्थिक ओझे कमी होण्यास मदत होणार. यामुळे ते पुन्हा आपल्या शेती व्यवसाय करण्यास समर्थ होऊ शकतील. या पीक कर्जमाफीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. त्यामुळे ते आपल्या शेतीसाठी जास्त प्रयत्न करू शकतील. त्यामुळे शेती क्षेत्रातील उत्पादन वाढवण्यास मदत होईल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त नवीन काय अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू.